नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण वरिष्ठ श्रेणी किंवा निवड श्रेणी प्राप्त कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करायची या बाबतीमधला एक उदाहरण घेऊन हा व्हिडिओ आपण आज तयार करत आहोत. जवळपास संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही प्राथमिक शिक्षक आहेत किंवा इतर कर्मचारी आहेत यांचं यांचे वेतन निश्चिती किंवा फिक्सेशन जवळपास झाल्या झाल्यासारखं आहे किंवा होत आहे, परंतु वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणी प्राप्त कर्मचाऱ्यांच्या बाबतीत मात्र वेतन निश्चिती करताना बऱ्याच अडचणी समोर येत आहेत. वेगवेगळ्या कार्यालयामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं वेतन निश्चिती होत असल्याचं दिसून येत आहे. तसेच माझे जे काही वेगवेगळे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासुद्धा वेगवेगळ्या कमेंट आहेत. तर या सर्वांना एक मार्गदर्शन म्हणून हा व्हिडिओ आपण आज बनवत आहोत. तर विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. या व्हिडिओमध्ये एक उदाहरण घेऊन वेगवेगळ्या पद्धतीनं वेतन निश्चिती कशी करायची आहे या बाबतीत आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या अनुषंगानं पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. आता एक स्क्रीनवर आपल्याला एक उदाहरण दिसत आहे ज्यामध्ये एक जानेवारी दोन हजार सोळाचं या कर्मचाऱ्याचं बेसिक आहे अकरा हजार सहाशे तीस, ग्रेड पे आहे अठ्ठावीसशे आणि संबंधित कर्मचाऱ्याला वरिष्ठ वेतन श्रेणी जी प्राप्त झालेली आहे ती दिनांक आहे चार मार्च दोन हजार सोळा. आता या कर्मचाऱ्याचं जे काही वेतन निश्चिती होणार आहे किंवा जे काही फिक्सेशन होणार आहे ते दोन पद्धतीनं होणार आहे. तर तत्पूर्वी आपल्या सर्वांनाच माहीत आहे आपण काय करत आहोत. तर सदरील कर्मचाऱ्याला एक जानेवारी दोन हजार सोळा हा विकल्प फायदेशीर आहे असं डोळ्यासमोर ठेवून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या तारखेला आपली पदोन्नती झाली त्या तारखेच्या पूर्वीचे ज्या काही वेतनवाढी दिनांक आहेत त्या आपण विकल्प म्हणून घेऊ शकतो आणि त्या जर घेतल्या तरच आपल्याला त्या विकल्पाचा कुठेतरी फायदा होणार आहे. अन्यथा एक जानेवारी दोन हजार सोळा ही वेतन निश्चितीची तारीख आपण निश्चित करणं हेच कुठेतरी फायदेशीर असल्याचं दिसून येत आहे. आता या कर्मचाऱ्याला दिनांक चार मार्च दोन हजार सोळा या दिवशी वरिष्ठ वेतन श्रेणी मिळालेली आहे. तर त्यांच्या बाबतीत त्यांची वेतन निश्चिती कशी होईल हे दोन पद्धतीनं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण काय करतो की ज्या तारखेला आपला विकल्प दिला त्या तारखेला आपलं जे काही बेसिक आहे आणि ग्रेड पे आहे यांची आपण बेरीज करतो. त्यानंतर आलेल्या बेरजेला दोन पॉईंट सत्तावन्नने गुणतो, गुणाकार करतो दोन पॉईंट सत्तावन्नने. तर या ठिकाणी अकरा हजार सहाशे तीस अधिक अठ्ठावीसशे गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न असं केल्यानंतर जी काही रक्कम आपल्याला प्राप्त झालेली आहे जी स्क्रीनवर आपल्यासाठी दिसत आहे ती आहे सदतीस हजार पंच्याऐंशी पॉईंट एक. या रकमेला आपल्याला पूर्णांकित जर केलं आपण तर सदतीस हजार पंच्याऐंशी अशी ती रक्कम येत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जी रक्कम आपल्याला मिळालेली आहे दोन पॉईंट सत्तावन्न हा फिटमेंट फॅक्टर लावल्यानंतर ती रक्कम आपल्याला जो काही आपला अठ्ठावीसशेचा जो ग्रेड पे आहे त्या ग्रेड पेच्या पे मॅट्रिक्स टेबलमध्ये ती रक्कम आपल्याला शोधायची आहे. आता आपण जर अठ्ठावीसशेचा जर मॅट्रिक्स पाहिला तर आपल्याला त्या ठिकाणी सदतीस हजार पंच्याऐंशी ही रक्कम आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आता मी जाणीवपूर्वक स्क्रीनवर जागा नसल्यामुळे तो पे मॅट्रिक्स आपल्याला दाखवण्यासाठी मी प्रयत्न केलेला नाही, परंतु जवळपास आपल्याला सर्वांनाच आयडिया आलेली आहे की ही पे मॅट्रिक्स टेबलमध्ये आपलं मूळ वेतन कसं शोधायचं. तर सदतीस हजार पंच्याऐंशी ही रक्कम जी आहे ही अठ्ठावीसशेच्या कॉलममध्ये कुठेच नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, अशा वेळेस जो गुणाकार आपला आलेला आहे दोन पॉईंट सत्तावन्न करून त्या संख्येच्या पुढील मोठी लगतची संख्या आपल्याला शोधायची आहे आणि या कर्मचाऱ्यासाठी ती होत आहे अडतीस हजार शंभर. म्हणजे या कर्मचाऱ्याचं फिक्सेशन एक जानेवारी दोन हजार सोळाला अडतीस हजार शंभर या रकमेवर होत आहे. त्यानंतर या कर्मचाऱ्याला चार मार्च दोन हजार सोळाला वरिष्ठ वेतन श्रेणी मिळाली. आता शिक्षकांच्या बाबतीत आणि इतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत एक मला नियम सांगायला असं वाट इथं महत्त्वाचा वाटतो, कारण की जे शिक्षक कर्मचारी आहेत त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी किंवा निवड श्रेणी याकरता कुठलीही वेतनवाढ त्यांना मिळत नाही. हे हा पहिला मुद्दा आहे, कारण की शिक्षकांना चट्टोपाध्याय ही योजना लागू आहे. या योजनेमध्ये वरिष्ठ वेतन श्रेणीची किंवा निवड श्रेणीकरता वेतनवाढ दिली जात नाही. इतर कर्मचाऱ्यांना मात्र आश्वासित प्रगती योजना किंवा सेवांतर्गत प्रगती योजना आहे ज्यामध्ये एक वेतनवाढ दिली जाते. त्यामुळे या कर्मचाऱ्याचं काय होईल तर चार मार्च दोन हजार सोळाला जे काही वरिष्ठ वेतन श्रेणी मिळत आहे, मग अशा कर्मचाऱ्याचा आपण स्क्रीनवर पाहत आहोत अडतीस हजार शंभर सॉरी अडतीस हजार सातशे. हे कशामुळे झालं, कारण की एक जानेवारी दोन हजार सोळाला तुमचं जे काही बेसिक होतं तेच बेसिक तुम्हाला बेचाळीसशेच्या कॉलममध्ये आपल्याला ते शोधायचं आहे आणि बेचाळीसशेच्या कॉलममध्ये जर आपण अडतीस हजार शंभर जर शोधले तर त्या ठिकाणी आपल्याला कुठेही सापडत नाही. अशा वेळेस आपल्याला अडतीस हजार शंभरपेक्षा मोठी लगतची रक्कम त्या ठिकाणी बेचाळीसशेच्या कॉलममध्ये म्हणजे चार मार्च दोन हजार सोळाला आपल्याला जी रक्कम शोधायची आहे ती बेचाळीसशेच्या कॉलममध्ये अडतीस हजार शंभर शोधायची आहेत, परंतु त्या ठिकाणी नाहीत, म्हणून बेचाळीसशेच्या घरामध्ये अडतीस हजार सातशे आहेत. म्हणून या ठिकाणी चार मार्च दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्याचं जे काही बेसिक होत आहे ते होत आहे अडतीस हजार सातशे. आता टाईप वन जी काही चालू आहे ती पदोन्नतीच्या दिनांकानुसार वेतन निश्चिती चालू आहे, त्यामुळे संबंधित कर्मचाऱ्यांना पदोन्नतीच्या दिनांकाचा विकल्प दिलेला नाही. त्यामुळे या कर्मचाऱ्यांचं चार मार्च दोन हजार सोळाला जे काही वेतन होत आहे अडतीस हजार सातशे. आता या कर्मचाऱ्याला अडतीस हजार सातशे हे फिक्सेशन मार्चमध्ये झाल्यामुळे या कर्मचाऱ्याला पुढील वेतनवाढ दिनांक जी आहे या कर्मचाऱ्याची ही एक जानेवारी दोन हजार सतरा असणार आहे. कारण की मार्चला जर तुमचं फिक्सेशन झालं तर मार्च ते जुलै या ठिकाणी एकशे ऐंशी दिवसाचा जो काही क्रायटेरिया आहे वेतनवाढीचा तो पूर्ण होत नसल्यामुळे या कर्मचाऱ्याला आता एक जानेवारी दोन हजार सतरा ही वेतनवाढीची तारीख या कर्मचाऱ्याला ती मिळणार आहे. आणि हे कोणत्या नियमानं जर मिळणार आहे हे जर आपण विचारत असाल तर यासाठी अधिसूचनेमधला नियम दहा आहे. मग एक जानेवारी दोन हजार सतराला या कर्मचाऱ्याचं बेसिक काय होईल तर बेचाळीसशेच्या कॉलममध्ये अडतीस हजार सातशेच्या पुढील जी काही रक्कम आहे ती रक्कम या कर्मचाऱ्याचं एक जानेवारी दोन हजार सतराचं बेसिक असणार आहे आणि ते होत आहे एकोणचाळीस हजार नऊशे. तसंच पुढील वेतनवाढ दिनांक एक जानेवारी दोन हजार अठरा ती सुद्धा आता बेचाळीसशेच्या घरामध्येच एक्केचाळीस हजार शंभर आणि त्यापुढील एक जानेवारी दोन हजार एकोणीसला वेतनवाढ मिळाल्यानंतर या कर्मचाऱ्याचं बेसिक होत आहे बेचाळीस हजार तीनशे. तर अशा पद्धतीनं टाईप वन यामध्ये आपण पदोन्नतीच्या दिनांकाला वेतन निश्चिती करून आपण एक जानेवारी दोन हजार एकोणीसपर्यंत बेचाळीस हजार तीनशे या बेसिकपर्यंत आलेलो आहोत. परंतु याच कर्मचाऱ्याचं जर आपण पदोन्नतीचा जर विकल्प देऊन जर वेतन निश्चिती करतो म्हटलं तर कशा प्रकारे होईल ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर आता या ठिकाणी आपण पाहू की एक जानेवारी दोन हजार सोळाला हा कर्मचारी अडतीस हजार शंभर या रकमेवर फिक्स झालेला आहे. त्यानंतर चार मार्च दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्याचं बेसिक जे आहे ते अडतीस हजार सातशे, मार्चपासून या कर्मचाऱ्याला अडतीस हजार सातशे हे बेसिक होणार आहे. परंतु जर या कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा जर विकल्प दिला याचा अर्थ असा की माझी जी काही पदोन्नतीची वेतन निश्चिती जी आहे ती माझ्या नियमित किंवा वार्षिक वेतनवाढीच्या दिनांकानंतर करण्यात यावी असा जर विकल्प जर दिला तर या कर्मचाऱ्याला चार मार्च दोन हजार सोळापासून अडतीस हजार सातशे या बेसिकनुसारच या कर्मचाऱ्याचं जे काही वेतन आहे ते मिळणार आहे. परंतु याची जी वेतन निश्चिती आहे ती विकल्पानुसार होईल. म्हणून आपण स्क्रीनवर पाहत आहात चार मार्च दोन हजार सोळाला अडतीस हजार सातशे झालेलेच आहेत, परंतु पदोन्नतीचा विकल्प यांनी दिलेला आहे. त्यामुळे एक जुलै दोन हजार सोळाला या कर्मचाऱ्याला एक वेतनवाढ मिळणार आहे, परंतु ही वेतनवाढ अठ्ठावीसशेच्या कॉलममध्ये मिळणार आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळाला जे काही अडतीस हजार शंभर हे बेसिक होतं त्याच बेसिकचा पुढील टप्पा अठ्ठावीसशेच्या घरामध्ये म्हणजे या कर्मचाऱ्याचं एक जुलै दोन हजार सोळाचं बेसिक होत आहे एकोणचाळीस हजार दोनशे. आता एकोणचाळीस हजार दोनशे हे बेसिक कोणत्या पद्धतीनं झालेलं आहे तर अठ्ठावीसशेच्या जे काही ग्रेड पे आहे त्यानुसार झालेला आहे, परंतु सदरील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीचा विकल्प दिलेला आहे, म्हणून जी काही एकोणचाळीस हजार दोनशे ही जी काही रक्कम आलेली आहे ती रक्कम आपल्याला आता जुलैच्या वेतनवाढीनंतर बेचाळीसशेच्या कॉलममध्ये ती शोधायची आहे. मग एकोणचाळीस हजार दोनशे जेव्हा आपण बेचाळीसशेच्या घरामध्ये शोधतो त्या ठिकाणी एकोणचाळीस हजार दोनशे आपल्याला मिळत नाही, त्यामुळे त्याच्या पुढील रक्कम बेचाळीसशेच्या कॉलममध्ये आपल्याला जी प्राप्त होत आहे ती आहे एकोणचाळीस हजार नऊशे. म्हणजे एक जुलै दोन हजार सोळाचं आपलं बेसिक होत आहे एकोणचाळीस हजार नऊशे. याच वेतनावर पुढील वेतनवाढ आपल्याला एक जुलै दोन हजार सतरालाच मिळेल आणि ती होत आहे एक्केचाळीस हजार शंभर. आता जुलै सोळापासनं बेचाळीसशेच्या घरामध्ये आपल्याला त्या वेतनवाढी मिळत राहतील. अशाच पद्धतीनं एक जुलै दोन हजार अठराला संबंधित कर्मचाऱ्याचं जे बेसिक आहे ते होत आहे बेचाळीस हजार तीनशे. आता स्क्रीनवर आपण दोन्ही टाईप पाहिलेले आहेत, तर या दोन्ही टाईपचं जर आपण बारकाईने जर ऑब्झर्वेशन किंवा निरीक्षण जर आपण केलं तर आपण पदोन्नतीचा विकल्प म्हणजे टाईप टू पद्धतीनं जर आपण वेतन निश्चिती केली तर एक जुलै दोन हजार अठराला आपलं बेसिक होत आहे बेचाळीस हजार तीनशे टाईप टूमध्ये, आणि टाईप वनमध्ये एक जानेवारी दोन हजार एकोणीसला होता बेचाळीस हजार तीनशे. म्हणजे टाईप टू जर पद्धतीनं जर आपण आपली वेतन निश्चिती जर केली तर आपल्याला सहा महिने आधी बेचाळीस हजार तीनशे हे बेसिक होत आहे. याचा अर्थ निश्चितच आपल्या एरियसमध्ये याचा आपल्याला फायदा होत आहे आणि अशाच पद्धतीनं आपल्याला वेतन निश्चिती केल्यानंच आपल्याला फायदा होईल. पुढील व्हिडिओमध्ये अजून वेगळं उदाहरण, वेगळ्या वेतन श्रेणीच्या प्राप्त दिनांकानुसार आपण एक उदाहरण घेऊन सुद्धा वेतन निश्चिती कशी करायची आहे हे सुद्धा पाहणार आहोत. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असल्यास तर नक्कीच लाईक करा. आपण जर माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. निश्चितच आपल्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या स्तरावर करू. धन्यवाद.